रात्रीच्या सुमारास सातपूर परिसरातील सिएट कंपनीजवळ एका नाल्यात कार कोसळल्याची घटना घडली आहे. त्याबाबत सविस्तर वृत्त असे, मद्यधुंद अवस्थेत भरधाव वेगाने कार चालवत असताना चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने ही कार थेट पुलावरून खाली नाल्यात कोसळली आहे. ही घटना सातपूर औद्योगिक वसाहतीतील सिएट कंपनीसमोर घडली आहे. त्या ठिकाणी एका नाल्याचे काम सुरू असून लोखंडी अँगल टाकण्यात आलेले आहे. रात्रीच्या वेळी या कार चालकाला अंदाज न आल्यामुळे ही कार थेट नाल्यात कोसळली आहे. या अपघातात दोघे जण जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. तसेच धक्कादायक म्हणजे या गाडीत दारूच्या बाटल्या आढळल्याचे स्थानिकांकडून सांगण्यात येत आहे. तसेच या गाडीत असलेले दोन तरुण हे देखील दारूच्या नशेत भरधाव वाहन चालवत होते, अशी माहिती समोर आली आहे. म्हणूनच हा अपघात झाल्याचे बोलले जात आहे. Lokshastra Newsसाठी दिशा कडनर, सातपूर.